नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बीटरूटचे पराठे कसे करणार ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. त्याकरता कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचे आहे. 2 बीटरूट मी त्याचे साल काढून असे मोठे मोठे क्यूब्स करून घेतलेले आहेत. त्यात अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा धनजिरे पूड घातलेली आहे ह्यात. हे मसाले छान एकत्र मिक्स करून झाल्यानंतर ह्यात 1 कप भरून पाणी घालायचे आहे आणि हे बीट आपल्याला छान प्रकारे शिजून घ्यायचं आहे. आता काही लोक बीट किसून कच्चे ठेवून करतात, पण मला हे माझ्या लहान मुलीला टिफिनमध्ये द्यायचे, त्यामुळे मी हे छान शिजून घेते जेणेकरून पोट दुखत नाही. आणि बीट खाल्ल्याने आपल्या रक्तात वाढ होते, आपल्या बॉडीमधली शुगर लेवल कंट्रोल व्हायला मदत होते. एक 10 मिनटं बीट छान शिजल्यानंतर गॅस बंद केला आहे. ते बीट मी मिक्सरच्या भांड्यात घालून छान त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. जे पाणी होतं एक्स्ट्रा शिजवताना ते फेकून नाही द्यायचं, ते तसंच ठेवायचं आहे. इथे 2 मोठे बाऊल मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यात 2 चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे, पातळ करायचं नाही. तेल लावून व्यवस्थित त्याला एक 20 ते 25 मिनटं मुरून द्यायचं आहे. मळतानाच घट्ट मळल्यावर एक 20 ते 25 मिनटानंतर ते सॉफ्ट होऊन जातं पीठ, म्हणजे त्याचे पराठे लाटायला इझी होतात. एक 20 ते 25 मिनटानंतर त्याचा छान गोळा करून घ्यायचा आहे आणि आपण नेहमी रोजची चपाती जशी लाटतो तशी लाटून घ्यायची आहेत. अजिबात कुठेही तुटत नाही, कारण बीट छान शिजलेलं असतं, त्यामुळे ते एकसारखं सगळ्या पिठामध्ये मिक्स झालेलं असतं. पराठा लाटून झाल्यानंतर गरम तेलावर थोडंसं तूप घालून हे पराठे आपल्याला दोन्ही साईडनी एकदम छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. कुठेही कच्चे राहता कामा नये, व्यवस्थित सगळ्या बाजूनी शेकून घ्यायचं आहे. शेकताना तूप लावून घ्या किंवा तेल लावून घ्या तुमच्या आवडीनुसार. अशा प्रकारे मी सर्व पराठे करून घेतलेले आहेत. हे पराठे 3 ते 4 दिवस छान टिकतात. तुम्ही कुठे ट्रिपला जातानाही घेऊन जाऊ शकता.
सर्व बीटरूट पराठे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.